नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह 24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज बेडगमधील नागरगोजेवाडी येथे माननीय श्री मोहन व्हनखंडे सरांचा शिवसेना महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा अतिउत्साहात संपन्न झाला. मिरज शहरातील प्रख्यात समाजसेवक माननीय श्री मोहन व्हनखंडे सर यांची शिवसेना महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमास विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सत्कार प्रसंगी वक्त्यांनी मोहन व्हनखंडे सर यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की, व्हनखंडे सर यांनी नेहमीच जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उठवला. त्यांची निवड ही पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून टाकला. शेवटी मोहन व्हनखंडे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि म्हणाले, ही जबाबदारी मी जनतेच्या सेवेसाठी आणि शिवसेनेच्या विचारांसाठी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडेल. या कार्यक्रमाचे संयोजन नागरगोजेवाडी येथील स्थानिक शिवसेना प्रेमी यांनी केले होते. धन्यवाद.
मोहन व्हनखंडे सर इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रथमतः नागोरजीवाडीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. सरांना इथं बोलवण्याचं निमित्त असं की आता एक दोनच दिवसाच्या पाठीमागं सरांची सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका शिवसेना प्रमुखपदी निवड झालेली आहे आणि त्या निवडीच्या संदर्भात त्यांचा सत्कार करावा ह्या हेतूने आपण एक छोटासा असा घरगुती कार्यक्रम घेतला. आपण सर्वजण तरुण मंडळी एक तासा दोन तासातच केलेलं सर हे नियोजन आहे. तुम्ही दुपारी येतो म्हणल्यानंतर असं फास्ट नियोजन करून आम्ही इथं तुमचा सत्कार घेतला आणि त्या सत्काराला तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात, त्याबद्दल आपण एकदा तुमचं स्वागत करतो. ह्या ठिकाणी विकास नागरगोजे, शिवाजी नागरगोजे, बाकीची सगळीच तरुण मंडळी सगळी शिवप्रेमिक आहेत. थोडासा याला एक पार्श्वभूमीचा एक इतिहास असा आहे की विकासचे वडील हे कट्टर शिवसैनिक होते. नागोरजेवाडीमध्ये त्या काळी म्हणजे मला वाटते 2000च्या आसपासच्या काळात शिवसेनेची शाखा नागोरजेवाडीवर काढली होती. ते आजारी असल्यामुळे ते ह्यांचं हे झालं, पण एक जुनी परंपरा विकासच्या पाठीमागं आहे की ते पहिल्यापासूनच धनुष्यावर प्रेम करणारी माणसं आहेत. तुम्ही इथे आलात त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो.
सांगली जिल्ह्याच्या महानगर प्रमुखपदी आपले मार्गदर्शक श्री मोहन व्हनखंडे सर यांची निवड झाल्याबद्दल प्रथम सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन मानतो.
सांगली महानगरपालिका तसेच ग्रामीण भाग या भागातील स्थानिक स्वराज्य निवडणुका व महानगरपालिका क्षेत्रातील सर्व निवडणुका या संदर्भात सरांची निवड ही 2 दिवसापूर्वी झाली. त्या संदर्भात आपण आता सरांचे स्वागत केले. सरांना माझं एवढं सांगणं आहे की बेडगेतली आमची जनता एकदा तुम्हाला शब्द दिली की ती शेवटपर्यंत पाळते, तेव्हा बेडगेवर तुमचं लक्ष राहू दे.
बरोबर.